नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, TCS आणि IBPS पॅटर्ननुसार मराठी म्हणी या परीक्षेमध्ये विचारल्याच जातात. अत्यंत महत्त्वाच्या अशा आपण म्हणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पाहूयात पहिली म्हण, चालत्या गाडीला खीळ. या म्हणीचा अर्थ पाहूयात. व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे. पुढील म्हण पाहूयात. काखेत कळसा आणि गावाला वळसा. या म्हणीचा अर्थ पाहूयात. हरवलेली वस्तू जवळ असतानाही इतरत्र शोधत राहणे. पुढील म्हण आहे, एका माळेचे मणी. या म्हणीचा अर्थ असा, सगळीच माणसे सारख्या स्वभावाची. पुढील म्हण आहे, कावीळ झालेल्याला सगळेच जग पिवळे. या म्हणीचा अर्थ असा, पूर्वग्रह दूषित किंवा स्वतः वाईट प्रवृत्ती असलेल्या माणसांना सगळीकडे दोषच दिसतात. पुढील म्हण पाहूयात. असतील शिते तर जमतील भूते. या म्हणीचा अर्थ असा, एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. पुढील म्हण आहे, चमत्काराशिवाय नमस्कार नाही. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, लोकांना काही विशेष कार्य करून दाखविल्याशिवाय लोक मान देत नाहीत. पुढील म्हण आहे, खाण तशी माती. या म्हणीचा अर्थ पाहूयात. आईवडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन होणे. पुढील म्हण आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. या म्हणीचा अर्थ पाहूयात. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही किंवा एखाद्या कृत्यात दोघेही दोषी असणे. पुढील म्हण, गाता गळा शिंपता मळा. या म्हणीचा अर्थ असा, जबाबदारी पेलण्याचे सामर्थ्य व कौशल्य प्रत्यक्ष स्वतः पेलल्याशिवाय येत नाही. पुढील म्हण आहे, नव्याचे 9 दिवस. या म्हणीचा अर्थ असा, नवेपणा असतानाचे कौतुक नंतर टिकत नाही. विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण या यूट्यूब चॅनलवरती मराठी व्याकरणासंबंधित प्रश्नसंच, लेक्चर तसेच मराठी म्हणी अत्यंत महत्त्वाचे लेक्चर टाकत असतो. तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओचं टाकल्यानंतर पहिलं नोटिफिकेशन मिळून जाईल. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.